चे उद्योगमंत्री उदयजी सामंत आणि आपले रत्नागिरी शहराचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, शिल्पाताई सुर्वे आणि शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा इन्फिगोमध्ये नेत्र तपासणीचा कार्यक्रम करीत आहोत. तर सगळी नागरिकांना मी आवाहन करते की तुम्ही आवर्जून ह्याचा लाभ घ्यावा.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे नूतन उद्योगमंत्री आणि आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय उदयजी सामंत साहेब यांचा वाढदिवस 26 तारखेला आहे, 26 डिसेंबरला आहे आणि त्यानिमित्त आपल्या ह्या प्रभागातील आमचे सामाजिक कार्यकर्ते दीपकजी पवार आणि त्यांच्या सौभाग्यवती पूजाताई पवार यांनी हे इथे इन्फिगोच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्रबिंदू तपासणी शिबिर आणि जे गरजू आहेत त्यांच्यासाठी, जे आर्थिक दुर्बल आहेत अशा घटकांसाठी रत्नागिरी शहरातल्या खास करून 10 रुग्णासाठी त्यांनी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. ती दोघेही खरोखरच अतिशय चांगले कार्यकर्ते आहेत आणि अतिशय सामाजिक आणि सामाजिक भान असलेले आणि संपूर्ण रत्नागिरी शहरात किंवा त्यांच्या वॉर्डमध्ये विकासाच्या दृष्टीने काम करणारे असे दोघेही पूजाताई पवार आणि दीपक पवार काम करतायत. आज खरोखरच रत्नागिरीकरांसाठी सुवर्णसंधी त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे आणि ह्या शिबिराचा जो आहे तर 10 जणांना नेत्रलाभ म्हणजे नेत्रबिंदू तपासणी, नेत्रबिंदू ऑपरेशन होणार आहे आणि जे गरजू आहेत त्यांचं डोळ्यांचं सुद्धा तपासणी होणार आहे. तर त्यानिमित्त ह्या निमित्ताने आम्ही आवाहन करतो की ह्या सर्वांनीच रत्नागिरी शहरातल्या गरजू रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा. 22 ते 26, दिनांक 22 ते 26 या दरम्यान ही तपासणी इथे इन्फिगोच्या मार्फत केली जाणार आहे. जवळजवळ 300 लोकांची नोंदणी आज ह्या तपासणी शिबिरासाठी झालेली आहे. परत एकदा ह्या दोघांना मी खूप खूप, म्हणजे पूजाताई पवार असतील, दीपक दादा पवार असतील, त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व गोष्टी घडत असतात. त्यांचे सुद्धा त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.